मैत्रिणीला वारंवार ब्लॅकमेल करणाऱ्या तरुणाची कोयत्याने वार करून हत्या केल्याची खळबळजनक घटना ठाण्यातील कोपरी भागात घडली. आरोपी तरुणाला पोलिसांनी अटक केली असून त्याच्या मैत्रिणीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ठाणे पूर्वकडील कोपरी परिसरातील चेतनी कोळीवाडा येथे राहणारी वीस वर्ष वयाच्या तरुणीची अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये एका लग्न समारंभात स्वयं परांजपे या तरुणासोबत ओळख झाली. त्यानंतर या तरुणाने तरुणीस कारमध्ये बसवून फिरायला जाऊ असं सांगून गुंगीचं औषध पाजून स्वतःच्या घरी घेऊन गेला. त्यानंतर त्याने सदर तरुणीचे आक्षेपार्ह फोटो काढले होते. या फोटोच्या आधारे तो तरुणीला वारंवार त्रास देत होता. तसंच तू मला भेटायला ये असे मेसेजेस करून तिला कायम ब्लॅकमेल करत होता. याबाबत तरुणीने तिचा मित्र मयुरेश धुमाळ याला माहिती सांगितली होती. त्यानंतर मयुरेश आणि तरुणी दोघेही शुक्रवारी सकाळी स्वयं परांजपे यास काढलेले फोटो डिलीट करण्यास सांगण्यास गेले. यावेळेस तेथे स्वयं परांजपे आणि मयुरेश धुमाळ यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. या भांडणात मयुरेश धुमाळ याने कोयत्याने डोक्यावर वार करून स्वयंची हत्या केली. घटनेची माहिती मिळताच कोपरी पोलिसांनी तरुण आणि त्याच्या मैत्रिणीला ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.